नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहात सगळेजण? मस्त ना? बघा, आज आम्ही तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेले आहे, आलू मटरची सुकी भाजी. अशी भाजी खूपच छान होते, तर एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूप दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते, आता इथून पुढं तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी एक मोठी वाटी भरून ओले मटर घेतलेले आहे, तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, अद्रक लसूण ठेसून घेतलेला आहे, एक अद्रक एक इंच अद्रक आणि एक लसणाची कांडी, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे बघा, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. लगेच जिरे टाकायचे अर्धा चमचा. जिरे पण चांगले फुलले का थोडा एक चुटकीभर हिंग टाकायचा आणि मिरच्या घेतलेल्या आहे आपण चार कट करून, तर त्या टाकून द्यायच्या. एक दोन सेकंदभर परतून घ्यायचं त्याला. त्यानंतर चॉप केलेला कांदा टाकायचा. इथं आपण गिरवी बनवणार नाही आहे कशाची बी, त्यामुळं आपल्याला कांदा एकदम बारीक कट करायचा आहे. तर कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यामध्येच अद्रक लसूणचं ठेसून घेतलेलं ते ठेचा टाकून द्यायचा. आणि एक छोटं इंच मी दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. खडे मसाले पण तुम्ही टाकू शकता. तर आता याला आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतू द्यायचं आहे. जास्त डार्क कलर होऊ द्यायचा नाही, थोडासा मीडियम. आता वेग बघा, थोडासा कलर चेंज झाला, थोडीशी हळद टाकून घ्यायची, अर्धा चमच्याला कमी हळद टाकायची. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे बटाटे कापून घेतले होते मी, तीन मीडियम साईजचे बटाटे होते, साल काढून आणि असे छोटे छोटे पीसेसमध्ये कापून घेतले. आता आपल्याला कांदा आणि बटाटा एकत्र मिक्स करून परतून घ्यायचं आहे चांगलं. कांदा पण परातला जातो आणि बटाटे पण परातले जाते. दोन मिनटं झाकण ठेवून परतून द्यायचं, म्हणजे वाफेत छान होतात. आणि जे मसाला जो असतो ना आपला, कांदा लसूण जे टाकून टाकलेलं त्याचं फ्लेवर त्यामध्ये उतरतं मस्त. आता त्यानंतर आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे. एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा हे टाकलं कांदा लसूण मसाला. किचन किंग मसाला असेल तर टाका, आपल्याकडे जे मसाले असेल ते टाकू शकतो आपण. आणि एक दोन चमचे इथं मी धन्या पावडर टाकणार आहे. तर ते हे मसाले काढून घेतले का नंतर टाकायचे. बघा, दोन चमचे इथं धना पावडर टाकलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मटर टाकायचे आहे. आता मटर पण एकदम छान मिक्स करून घ्यायचे.
अशी भाजी ना खूपच छान लागते खायला. तर हॉटेलमध्ये आपण जर गेलो तर आलू मटरची भाजी मागवतो, कधी गिरवीवाली मागवतो, कधी सुकी मागवतो, पण आज मी तुम्हाला सुकी भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि तुम्ही हे बघा, मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. खूप दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते, तर माझे वडील एक्सपायर झाले होते, त्यामुळं मी व्हिडिओ काही टाकत नव्हते. त्यामुळं प्लीज मला सपोर्ट राहू द्या पुढं पण. आता एक दोन मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेले आहे, म्हणजे आपले मसाल्यामध्ये मटर पण आणि बा बटाटे पण छान वाफेमध्ये होतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि ते पण एकदम थोडंसं टाकायचं आहे, म्हणजे अर्ध्या वाटीला बी कमी समजा. कप जो असतो ना आपला, त्या कपाना अर्धा कप पाणी टाकायचं आहे फक्त, जास्त नाही टाकायचं, कारण की काय होतं हे मसाले खाली चिटकू नये म्हणून आणि आपले थोडेसे बटाटे नरम व्हावं त्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला झाकण ठेवून याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. खूप मस्त शिजले जाते कमी गॅसवर. ही कस्तुरी मेथी आहे तर ती टाकायची. मी इथं हिरव्या कोथिंबीरीचा वापर केलेला नाही आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कस्तुरी मेथीच्या जागी हिरवी कोथिंबीर पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हती, मी कस्तुरी मेथी टाकली. चला आता झाकण ठेवून देऊ आणि एक पाच मिनटं होऊ देऊ. हे बघा, मध्ये चेक करून बघायचं. बघा अर्धाच कप पाणी टाकलेलं आहे, पण तेवढ्याच पाण्यामध्ये मस्त शिजून जातात. आणि हे बटाटे जे आहे ना, आता मार्केटमध्ये नवीन बटाटे येते, आता नवीन बटाट्याला थोडासा वेळ जास्त लागतो शिजायला. जुना बटाटा तर पटकन पाच मिनिटात शिजून जातो, असं जर वाफ जर घेतली ना, पण हे नवीन बटाट्याला थोडासा वेळ जास्त लागतो. तर आणखीन दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून देऊ, जास्त शिजले नाही. तर माझे व्हिडिओ कसे वाटते कमेंट करून नक्कीच सांगत जा आणि आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता छानपैकी शिजलेले आहे आणि अशी मस्त. आता जरी तुम्हाला थोडीशी ही वा वाटत असेल ओली ओली भाजी, नंतर एकदम सुकी भाजी तयार होती थंड झाल्याच्या नंतर. पाणी सोक करून घेते ती सगळं. आणि पाणी नाही आहे ते, तर तेल दिसतंय थोडं थोडं, पण एकदम ते आता जेव्हा आपण गॅस बंद करतो ना ते एकदम सुकी होती. हे बघा भाजी तयार झालेली आहे, आता आपण काढून घेऊ. बघा किती बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. तर अशी भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.